आणि एक गोष्ट मात्र लक्षात घ्या, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही टॉप राहा, तुम्हाला नोकरी लागतीच. 135 रुपयाच्या फॉर्मवर बाबासाहेबांच्या संविधानाचा अधिकार घेऊन मी फॉरेस्टमध्ये नोकरीला होतो. 135 रुपये लागले होते. म्हणजे कुठल्याही क्षेत्रात टॉप राहा, पेपरवर पहिल्या पेजवर आले पाहिजे, नाही तर शेवटच्या मधात नाही. उड्डाण पुलाखाली एकाने एकाच भोसकले, त्याच्यात नाही. टॉप एंड मध्ये पाहिजे. कुठलंही काम करा आणि ज्या कामात तुला इंटरेस्ट आहे ते काम करा. मी फॉरेस्टमध्ये असताना नोकरी छान चालू होती, सर्व काही चालू होतं. मला ते सोडून इकडे क्लास करायची गरज नव्हती, पण मला माझ्यावर विश्वास होता. मला काय करता त्याच्यावर विश्वास होता. मला लय पैशाची गरज पडली असती, अख्खं जंगल विकलं असतं. हा विषय नाही, आपला नादच वेगळा होता. अख्खं जंगल, लोकल जंगल पुस्तकात असं नकाशात दाखवावं लागलं असतं, याला जंगल म्हणतात. ते लोक काही आदर्श बिदर्श काही धतुरा नाही, माणुसकी बिनुसकी काही नाही. पैसे कमव, काय झक मारायची मार, गावाच्या बाहेर पड, उद्योग धंदे कर. आज आपली माई इथं बसली, आपला बाप तिथं बसलाय, काय झक मारायची मारायची, उद्योग धंदा व्यवसाय काय करायचं करा. गावात एखादा नेता आहे, गावात एखादा सदस्य आहे, गावात एखादा लोकप्रतिनिधी आहे, गावात एखादा कर्मचारी आहे. कर्मचारी असल्याच्या नंतर तो गाडीत फोर व्हीलर आणतो का नाही? त्या फोर व्हीलर मध्ये मागल्या साईडला त्याची बायको बसलेली आहे, पुढे लेकरू बसलेले आहे, मागे टेडी लावलेला आहे. हे स्वप्न आपण रंगवायचंय. अरे 5-6 वर्ष 7 वर्ष या गावात राहायचं नाही. मेडिकलवर काम कर, चहा एक किराणा दुकानावर काम कर, काय झक मारायची मार, कोणाचा फोन उचलू नको. मित्र मित्र दलिंदर आहेत, काही कोणाच्या नादी लागायचं नाही. तिकडे काम उद्योग धंदा काय करायचा करायचा, पण 5 वर्षानंतर आपल्या मेहनतीची एक गाडी घ्यायची. बापाला तिकडे फाट्यावर बोलायचं, स्टेशनला ज्या ठिकाणी तू बस धाबा असेल ना तिथं बोलायचं, बापाला बाजूच्या सीटवर बसायचं, वजनात काचा खाली करायचं आणि गावात एंट्री मारायची. त्या बापाचं नेतृत्व गावात कोण दाखवायचं? असणार काय होत नसते. ते बाकी जाती पाती भीती काही काही बेजार होणार का तुम्ही.